साहेब नमस्कार.
नमस्कार.
हां.
मी भागवत जायभाये. आज आपण गणेश तुकारामजी मुसळे यांच्या प्लॉटवर आलेलो आहोत. या प्लॉटला आपण 8 दिवसापूर्वी सुपर अपटेक 19 हे सोडलं होतं. हे सोडल्यामुळं या प्लॉटमध्ये जे काही बदल झालेला आहे ते आपण बघू शकतो. तर सध्या या प्लॉटची जी काही कॅल्शियमची जी कमतरता होती ती बघा दूर झालेली आहे. तर याचं मुख्य कारण हे आहे की जे आपण सुपर अपटेक 19 दिलेलं आहे त्यामुळे जो काही आपला फॉस्फरस आणि जो कॅल्शियम आहे तो त्या सुपर अपटेकनं कॅरी केलेला आहे. त्यामुळे जे पानामध्ये बघा बदल झालेला आहे. तर यामध्ये शेंगांची जी साईज आहे ती पण वाढलेली आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा कंदाची जी साईज आहे ही किती लांब झालेली आहे. हा सध्या प्लॉट आहे 5 महिने 3 दिवसाचा प्लॉट आहे. तर ही शेंग शेवटी जेव्हा आपण काढतो तेवढी शेंग आत्ताच आहे ही शेंग. तर हिचा जे मधला गर आहे ते आपण गर बघू शकतो. तर हे बघा आता या भरगच्चा असा गर आहे, चाकून सुद्धा आतमध्ये कटत नाही तो. आणि हे बघा लाल कलरचा जो काही कुरकुमीन आहे ना तो आत्ताच हा पूर्ण भरलेला आहे. म्हणजे अजून 3 महिन्यानंतर ही शेंग खूप अशी लांब आणि जाड होणार आहे. सध्या हे फक्त 8 दिवसात झालेला बदल आहे सुपर अपटेक 19चा. तर सध्या या हळकुंडाचं वजन आहे 52 ग्राम. अजून याचं वजन भरपूर वाढणार आहे. आम्ही एक कंद पूर्ण एका झाडाचा कंद उपटलेला आहे, ते पण आपण बघू शकतो. सध्या ही सिंगल फुटवा असलेली हळद आहे, हिला काही जास्त फुटू नाही, तिथं भरपूर 4-4 फुटव्याच्या पण हळद आहे. पण ही सिंगल फुटव्याचा कंद बघू शकता. ह्याच्यामधल्या ह्या 2-3 ज्या हळकुंड आहेत ते सुद्धा आमच्याच्यानं काढताना तुटलेले आहेत, 4-5 खाली राहिलेले आहेत. तर ही सध्या जी हळद आहे हिचं सध्याचं वजन बघा, इथं कुठल्याही प्रकारची सड लागलेली नाही. आणि या कंदाचं जे कलर आहे तो बघा फ्रेश आहे, पिवळ्या कलरचा कंद आहे. सध्या भरपूर शेतकऱ्यांच्या प्लॉटला कंदसड लागत आहे, तर सध्या कंदसड कुठंच दिसत नाही. हे बघा साईज कशी आहे. अजून हिला कुठलंही 05234 दिलं नाही, कुठल्याही प्रकारचं 0050 दिलं नाही. हे फक्त सध्या सुपर अपटेक 19 दिलेलं आहे.
जे सुपर अपटेक 19 आहे ते थोडक्यात मी 1-2 मिनिटामध्ये समजून सांगतो. हे सुपर अपटेक 90 काय आहे, तर हे फार्मड्रीम ॲग्रो सोल्युशनचं एक प्रोडक्ट आहे. तर यामध्ये जे आहे सुरुवातीला जे आपण हे उचलण्याचं काय करतं, कॅल्शियम आणि फॉस्फरस हे जास्त प्रमाणात उचलण्यासाठी मदत करते आणि जे जमिनीचा वाढलेला pH आहे हे मेंटेन करतं. त्यामुळं काय होतं की जी उचलण्याची अपटेक 90 म्हणजे काय, तर 90% टाकलेले जे खतं आहेत ते उचलण्याचं काम करते. तर त्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याला एक विनंती आहे की हे 5 लिटरचं कॅन आहे, आपण हळदीच्या कंदवाढीच्या अवस्थेमध्ये घेऊ शकतो.
आता ह्याच्यामुळे पानाची साईज काय झालेली आहे काय? पानामध्ये पानाची रुंदी वाढली आहे का?
स्टॉप केलं.
नाही, पानाची रुंदी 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 मोज असं.
हे बघा, आपण पानाची रुंदी किती वाढलेली आहे यामध्ये, जवळपास 8 सेंटीमीटर. सोडायच्या अगोदर हे थोडं प्रमाण कमी होतं आणि ही लांबी बघा, लांबी सुद्धा पानाची वाढलेली आहे. कारण या कॅनमध्ये जे
1.1.6 मीटर, 18 इंच लांबी आहे
18 इंच, जवळपास 18.5 इंचापर्यंत याची रुंदी आणि आपलं लांबी वाढलेली आहे.
रुंदी. आणि ही विड्थ बघा त्याची किती आहे?
आणि जी विड्थ जी आहे का, ही विड्थ झालेली आहे 8 इंच.
8 इंच आहे. ओके. हां. आणि ह्याच्यामध्ये अजून त्याची स्टंप जाडी होण्यासाठी काय बदल झाला का स्टंपच्या?
स्टंपची जी गर्थ आहे, म्हणजे जे आपला खालचा पेंदा आहे का, ते वाढलेला आहे.
शेंग.
पेंदा वाढला म्हणजेच तुमची शेंगाची लांबी जेव्हा वाढली तेव्हाच खालचा पेंदा वाढलेला आहे.
हां, बरोबर. आणि ह्याच्यामध्ये तर शेतकरी बांधवांना तुम्ही काय सांगाल आता?
शेतकरी बांधवांना एवढंच सांगतो की जे काय आपण सुरुवातीला सिंगल सुपर फॉस्फेट हे त्या टाकतो, त्यामध्ये जे काही कॅल्शियम असतो ना, तो कॅरी करायचं काम हे सुपर अपटेक 19 करते.
हां.
आणि कॅल्शियम अपटेक जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्या शेंगाची लांबी होणार नाही आणि जोपर्यंत आपण सुपर अपटेक देत राहील तोपर्यंत कॅल्शियम आणि फॉस्फरस तो उचलत राहील आणि जसं जसं तो उचलत जाईल तसं तसं त्या शेंगाची जी लांबी आणि वजन आहे ते वाढल्या जाईल.
आता जे सध्या भरपूर प्रमाणात कंदसडचा जो प्रॉब्लेम चालू आहे, कंदकूचा जो प्रॉब्लेम चालू आहे, त्याच्यावर उपाययोजना काय राहू शकतील किंवा त्याच्या संदर्भात आपला शेतकरी बांधवांना तुम्ही काय सांगू शकाल काय?
कंदसड हे मुख्यतः जे काय आहे, कॅल्शियमची जेव्हा कमतरता सेलवॉलला असते, कंदाच्या जवळ कंद जो आहे कंदाची वाढ ही सेलवॉल जोपर्यंत आपला स्ट्रेंथ होत नाही, म्हणजे जोपर्यंत सेलवॉल चांगला हे होत नाही, जाड होत नाही, तोपर्यंत ती कंदाची जी बुरशी आहे का ती कंदामध्ये शिरणारच आहे पाणी जास्त झाल्यामुळं.
हं, हं, हं,
आणि जर आपण हे सुपर अपटेक 90 दिलं तर त्या कंदाची जी वरची जी याची जाडी आहे ती वाढणार आहे.
हं,
हे बघा, हे पूर्ण जे पान आहे आपण असं प्रेस केल्याच्या नंतर पूर्ण रिकवर होते. म्हणजे यामध्ये जे काही अपटेक झालेलं कॅल्शियम आहे, यामध्ये जी काही काठिण्यता आलेली आहे पानामध्ये ती भरपूर प्रमाणात आलेली आहे. कुठलंही पान तुम्ही प्रेस करा, हे पान प्रेस केल्याच्या नंतर पूर्ण रिकवर होते बघा.
हं,
म्हणजे याच्यामध्ये जे आहे का मुडपल्याच्या नंतर ते जागीच राहत नाही. दुसरं तुम्ही दाबू शकता, दुसऱ्या कुठल्याही प्लॉटला बघा, हे आपण जेव्हा प्रेस करतो ते जागीच राहते. तर सुपर अपटेक 19 दिल्याच्या नंतर जे आहे ना, हे पूर्ण पान जे आहे त्यामध्ये कॅल्शियम हा उचलला जातो आणि कॅल्शियम उचलल्यामुळं ही जी शेंगाची जी साईज आहे, हे बघा कुठं कुठं आहे ना शेंगा बाहेर आलेल्या आहे.
हं. हं. हं.
हे बघा, हे बघा स्टंप किती जाड झालेला आहे बघा. हे जे स्टंप आहे ना, हे फुटव्याचा स्टंप आहे. म्हणजे आपण जे लागवड करतो त्याच्या बाजूला निघलेला ह्या फुटव्याचा स्टंप सुद्धा जाड आहे.
हं. हं.
हे बघा, हा फुटव्याचा स्टंप जाड आहे. हे बघा कसं जाड झालं. हे शेंगा बाहेर निघतात. हे बघा जाडी किती वाढलेली.
हं.
आता ह्या शेंगा बाहेर येत आहेत. सुरुवातीला अगोदर द्यायच्या अगोदर ह्या शेंगा बाहेर नव्हत्या, पण आता ह्या शेंगा बाहेर निघाल्या.
हं.
त्याला माती लावली तरी सुद्धा शेंगा बाहेर आलेल्या आहेत.
चालेल, ओके, thank you.